रणनीती टाइम्समध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सोलापुरातील सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयातील मनमानी कारभाराचा पर्दाफाश झाला आहे. महाराष्ट्र राज्य संघर्ष मजूर जनरल कामगार संघटनेने शुक्रवारी दिनांक 14 नोव्हेंबर रोजी पत्राद्वारे 17 नोव्हेंबरला हलगीनाद आंदोलन करण्याचा इशारा दिला होता. त्यानंतर सहाय्यक आयुक्तांनी सोमवारी बैठकीद्वारे तोडगा काढू असे उत्तर दिले. मात्र संघटनेचे प्रतिनिधी वेळेत कार्यालयात पोहोचले असता आयुक्त अनुपस्थित असल्याचे उघड झाले. सरकारकडून अनेक आश्वासने मिळतात, पण प्रत्यक्षात अधिकारीच गायब असतील तर कामगाराचे प्रश्न कसे सुटणार, असा संतप्त सवाल संघटनेने यावेळी उपस्थित केला. बैठकीची तारीख देऊनही गैरहजर राहिल्याने संघटनेने आयुक्ताविरोधात तीव्र नाराजी व्यक्त केली असून वरिष्ठ अधिकाऱ्याकडे तक्रार करण्याची तयारी दर्शवली आहे. कार्यालयात अधिकारी नसल्याने कर्मचाऱ्यांची मनमानी वाढत असल्याची चर्चा सुरू असून भविष्यकाळात आंदोलन अधिक तीव्र करण्याचे संकेतही संघटनेने दिले आहेत. यावेळी संघटनेचे जिल्हाध्यक्ष बापूसाहेब कारंडे, शिवसेना शिंदे गटाचे बापू ढगे, राजाभाऊ जाधव, चंद्रशेखर आळगीकर, तेजल परदेशी, शोभा कवाडे यांच्यासह अधिक पदाधिकारी सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपले मनोगत व्यक्त करताना जिल्हाध्यक्ष बापूसाहेब कारंडे म्हणाले की,
कामगार मजूर संघटनेच्या वतीने आज आम्ही बांधकाम कामगार आयुक्त यांच्या दालनामध्ये आलो आहोत. तर आम्ही मागील एक दोन दिवसाखाली त्यांना एक पत्रव्यवहार केलता की बाबा असा असा प्रकार चाललेला आहे सेंटरवरती, योग्य शिक्के व आपल्या इथून रिजेक्ट केले जात आहेत. त्या संदर्भात आम्ही सहकारी अधिकारी यांना पत्र दिल्यानंतर त्यांनी आम्हाला एक पत्रात उत्तर दिलं की बाबा तुम्ही सोमवारी इथं उपस्थितीत राहून आयुक्ताशी चर्चा करून ह्याच्यावर काय तर तोडगा काढू. पण आज आयुक्त साहेब इथं उपस्थितीत नाही आहेत आणि आमच्या संघटनेच्या वतीने जे काय आम्ही मागणी केली होती व आमचे काय म्हणणं होतं ते आम्हाला पळवापळवी करून व उडवाउडवीचे उत्तर देऊन आम्हाला पळवण्याचं काम करत आहेत. आज आम्ही या आयुक्त दालनापाशी उभारून संघटनेचे सर्व पदाधिकाऱ्यांकडून आम्ही आजच्या दिवसाचा या आयुक्त साहेबांचा धिक्कार करतो व निषेध करतो.
जनरल मजूर कामगार संघटनेचे जिल्हाध्यक्ष बापू सूर्यभान करंडे, उपाध्यक्ष राजाभाऊ जाधव, शहर अध्यक्ष तेजल रोहित परदेशी, शहर उपाध्यक्ष चंद्रशेखर अळीकर, सचिव मीना कपास, शोभा कवाडे, फारुख बोरगाव. आज या सर्व संघटनेचे आम्ही गेल्या काही दिवसाखाली निवेदन दिले होते आयुक्त साहेबांना की जे होणाऱ्या कामगारावर अन्याय अत्याचार होत आहे, कामगारांचा प्रश्न मार्गी लागत नाही, जेणेकरून मृत्यू जर असतील किंवा शिष्यवृत्ती नूतनीकरण व नवीन ह्याच्यामध्ये त्रुट्या वारंवार इथल्या कर्मचारी स्टाफ हे जाणून बुजून करत आहे, आकसबुद्धीने त्यांनी त्यांचा राग व्यक्त करत आहे.
तर ह्याच्याला आयुक्त साहेबांनी आज तारीख देऊन आम्हाला सोमवारी त्यांच्या तारखेत आम्ही सर्व संघटनेचे पदाधिकारी व पत्रकार बांधव, आमचे सहकारी हे सगळे जण उपस्थित असताना आज सहकारी आयुक्त डोंबराले साहेब यांनी निलेश एलगोंडे साहेबांचं फोन लावत असल्याने कारणाने सांगत आहे सुट्टीवर आहे. तर आयुक्त साहेब, संविधानिक मार्ग आमचा आहे, तो आम्हाला हक्क तुम्ही हिसकावून घेऊ शकत नाही. तुमचाही रजेचा अर्ज आहे किंवा नाही किंवा आपण रजेवर कुठल्या कारणाने हे विचारले असतात, आज कोणतंही त्याचं उत्तर आम्हाला मिळाले नाही. तर आज आम्ही जे आयुक्त साहेब आहेत एलगोंडे साहेबांचा आज निषेध करतो, धिक्कार करतो. अशा आयुक्त साहेबांना जर कामगारांचा प्रश्न सोडवण्यासाठी दिलेल्या तारखेला जर त्यांनी उपस्थित नसेल आणि किंवा संघटनेच्या पदाधिकाऱ्याला जर त्यांनी आज रोजी आम्हाला कुठल्याही प्रकारचे आश्वासन देऊन किंवा वेळ देऊन किंवा पत्र देऊन त्यांनी भेटत नसेल, तर अशा या वर्ग अधिकारी वर्गाला आणि अधिकाऱ्याला त्या पदावर बसण्याचा कोणताही अधिकार नाही. तर जे सक्षम अधिकारी म्हणून आम्ही त्या नजरेने पाहतो, त्या सक्षम अधिकारी यांच्या बदल्या किंवा यांना जागेवर निलंबित करावे आणि सक्षम अधिकाऱ्यांना इथं बसून जे प्रश्न कामगारांचे ते प्रश्न सोडवण्यासाठी तिथे बसवण्यात यावे. या संघटनेच्या वतीने आम्ही आज यांना या धिक्कार आणि निषेध मधून आम्ही व्यक्त करत आहे. तर आज आमच्या या संघटनेच्या ह्याला आमचे पत्रकार बंधू इंदू सत्तार पठाण साहेब हे आज रोजी येऊन आमचे मत सहकार्य केल्याबद्दल आम्ही संघटनेचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी रणनीती टाइम्सला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा, लाईक आणि शेअर करा.